आणि माझ्या आधी इतक्या मान्यवरांनी भाषणं केली, एवढं काही सांगितलेलं आहे की माझ्याकरता काही राहिलंच नाही. मी खरं सांगू का, मी बोलणारा माणूस नाही, मी कामाचा माणूस आहे. मी कामात त्याच्यामध्ये आन समाधान मानतो. पण एक गोष्ट खरी आहे आत्यांनी सांगितलेली, कारण मी आयु जसं मला जन्माला आलो तसं मी मायात्यांना मायात्या म्हणत आलो, त्याच्यामुळे मी काही सरोज पाटील आणि माईसाहेब आणि माई वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी बघत होतो तो रोहित माई माई करायचा, तो त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय ते. पूर्व विले पार्लेमध्ये आमच्या वडिलांनी आम्हाला पत्ता तोंडपाठ करून सांगितलेला होता, तोंडपाठ करायला लावलेला होता. हनुमान निवास, हनुमान रोड, आणि ते ह्यांचं निवास इंदुलकरांचं, इंदुलकर निवास, हनुमान रोड, पूर्व विले पार्ले, मुंबई, जुहूच्या जवळ. अशा पद्धतीनं आम्ही दर उन्हाळ्यामध्ये तिथं सुट्टीला जायचो. सुहास असायचा, प्रशांत असायचा. चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारा त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाहीये, नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही. पण आत्ता पण बोलत असताना आत्यांनी इतकं माझ्याबद्दल सांगितलं, अजितकड कोण जाणार, कोण सांगणार, आणि मग कोण जायला तयार नाही. त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना वाटेल यायला ही कसला माणूस आहे, ह्याला कोणी जायलाही घाबरतायत. अरे शाण्यांनो, मला जर घाबरत असते तर आठ वेळेला बारामतीतनं लाखाच्या मताने निवडून नसतो आलो. ज्या अर्थी आठ आठ वेळेला लोक मला निवडून देतात, आणि त्यावेळेस तर एक्क्याण्णवला देशात पहिल्या क्रमांकाच्या मताने काँग्रेस पक्षामध्ये मी खासदारकीला निवडून आलो होतो. मी सुरुवातीला सांगितलं, मी कामाचा माणूस आहे, मी फटकळ आहे, कुठली गोष्ट मला नाही आवडली तर मी तिथल्या तिथं त्या गोष्टी बोलून दाखवतो, परंतु तो त्यात माझा स्वार्थ नसतो. त्याच्यामध्ये जनतेनी, म्हणजे माझं स्वतःचं सांगणं, इथं आता आमचे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर पण आहेत, दादा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सिविक सेन्स हा एक विषयच ठेवला पाहिजे. आज काही तुम्ही बघा, नागरिक भान, नागरिक त्यांचं जबाबदारीची जाणीव हे बऱ्याचदा नसते, आणि मग त्याच्यामुळं इतका वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात, आणि ते आज काळाची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी दादाजी भुसेंशी पण ह्या विषयावर बोलणार आहे, ते त्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत म्हणून, आणि त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी आपल्याला जसं समाजामध्ये वावरत असताना जाणवतात तशा प्रकारचे काही निर्णय राज्यकर्ते म्हणून आपण सगळ्यांनी घ्यायचे असतात. एन डी मामांनी त्यांनी बहात्तरच्या दुष्काळाचा इथं उल्लेख झाला, रायगडचं सेज आंदोलनाचा उल्लेख झाला किंवा कोल्हापूर टोलचं आंदोलन, मी त्यावेळेस म्हणत होतो की बाबा असं जर टोलचं आंदोलन करायला लागले तर सगळेच आपल्या भागामध्ये रिंग रोड करून घेतील, सगळं होय होय करतील आणि रिंग रोड तयार झाला की म्हणतील आता आम्ही टोल देणार नाही, एक नवी पद्धत पडेल. परंतु शेवटी एनडीमामांनी आणि कोल्हापूरकरांनी सगळ्यांना वाकायला लावलं आणि त्या पद्धतीनं तो निर्णय पण त्यांनी करून घेतला. आज कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठाची चळवळ ही त्यांनी इतकी आग्रहपूर्वक मांडलेली होती. खरोखरीच म्हणतात की गेलेली व्यक्ती वरनं पाहत असते आणि त्याच्यावर ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले त्याच्यामध्ये विशेषतः एनडीमामा उद्याचा तो कार्यक्रम बघून त्यांना वर का होईना समाधान वाटेल, परंतु त्यांनी कधी त्याच्यामध्ये नारळ फोडला पाहिजे, हळद कुंकू वाहिली पाहिजे वगैरे असला कधी त्यांचा अंधश्रद्धेवर तर अजिबात विश्वास नव्हता. आत्ता पण आम्ही डायरेक्ट टिकाव टाकला, नारळ नाही, टिक तांदूळ नाही, हळद नाही, कुंकू नाही, काही नाही. बाकीची तर मात्र एवढी ते काय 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 बांधतात, मी बांधल्यात ते आता मला राख्या बांधतात माझ्या लाडक्या बहिणींनी. मी काय ते सगळं गंडा कंडा बिंडा काही कुणाला घालत पण नाही, मी स्वतः पण घालत नाही. पण अं? कुणाला कुठं त्याच्यामध्ये त्यांचं वीज दर कपातीच्या बद्दलचं पण आंदोलन, किंवा आता मला मागाशी माझे सीमा प्रश्नाच्या संदर्भातले काही मान्यवर इथं भेटले, त्यांनी पण इथं ते आलेत, बेळगाव एकीकरण समितीचे लोक, मी त्यांचंही स्वागत करतो. ते एक खूप वर्षाचं आपल्या सगळ्याच महाराष्ट्राच्या जनतेचं अधुरं राहिलेलं काम आहे आणि ह्या महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा अतिशय निकराचा लढा ह्या एनडी मामांनी दिलेला आपण सगळ्यांनी पाहिला. का अंगावर काठ्यांचे वळ उमटले इतका त्यांनी त्याच्यामध्ये त्रास सहन केला, परंतु ते शेवटपर्यंत जीवात जीव असेपर्यंत लढत राहिले. ही देखील गोष्ट आपल्याला कोणाला विसरता येणार नाही. आणि मगाशी आता बरंच काही रोहितने सांगितलं, मी चाळीस लाख देतोय, बा दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होता. म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली आहे. आज आर आरची जयंती आहे. मी, आर आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण एका बॅचचे आहेत, नव्वदचे. नव्वदला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्याच्यात आर आर दुर्दैवानी आर आरला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या, सांगलीमध्येच सांगितलेल्या होत्या, त्याने ऐकलं नाही. जाताना मला म्हणलं, दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो. मी चांगल्याकरताच सांगत असतो, निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो. लोकांना बरं नाही वाटत, बघा अरे स-, जाहीर सभेत आर आरची काढली, अरे मी काय काढली, मी चांगलं सांगायला गेलो, वाईट काय सांगितलं.
त्याच्यामुळं आम्ही सगळेजण नव्वदला आलो. नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो. पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच, नव्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच. नव्याण्णवला तर विलासराव देशमुख, जयंतरावांना आठवत असेल, मुख्यमंत्री आघाडी करणार, आघाडी करता कसं करायचं काय करायचं, त्यावेळेस पवारसाहेब, प्रफुल्ल पटेल, त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते. मी, आर आर जयंतराव आणि आमचे दिलीप वळसे पाटील खूप दिवस असेच वाया चालले होते. शेवटी काय करायचं तर चौघं गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो. म्हणले आता काय करायचं हे सांगतील तसं आपण ऐकायचं. म्हणजे कुठली नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या. आणि दोन हजार चारला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले. परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मला, मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितनं सांगितलं, जयंत पाटलांचं बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत. आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं, ही बोलून मात्र गेली, त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महा महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व.
जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही आहे. त्याला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची. ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते.